विरोधात अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे, त्याबद्दल काय आपली प्रतिक्रिया आहे?
सगळ्यात प्रथम मी आज जो इम्तियाज जलील यांच्यावर जो काही खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला याचा सर्वप्रथम मी रिपब्लिकन युवा मोर्चातर्फे व माझ्या समाजातर्फे निषेध व्यक्त करतो. मुळात सांगायचं तर इम्तियाज जलील हा व्यक्तिमत्व वेल एज्युकेटेड, शिकलेलं व्यक्तिमत्व असून गेल्या 10 वर्षापासून ते आमदार असेल किंवा खासदार असेल, आमदार असताना सुद्धा त्यांनी विधान भवनामध्ये दलितावर ज्या ज्यावेळी अन्याय अत्याचार घडला तो आवाज उचलण्याचा प्रयत्न केला. पार्लमेंटमध्ये खासदार असताना सुद्धा त्यांनी दलित समाजाविषयी, दलित अन्याय अत्याचाराविषयी व अन्य विषय जे ज्या महाराष्ट्रात किंवा मराठवाड्यात किंवा जिल्ह्यामध्ये आपल्या औरंगाबाद जिल्ह्यात ज्या घटना घडल्या किंवा दलित वस्त्याच्या काही सुधारणा योजना असतील, प्रत्येक घरोघरी जाऊन आणि ते पार्लमेंटमध्ये त्यांनी मांडण्याचा मुद्दा केला व दलित वस्ती सुधारण्याचं काम केलं. आणि अशा हुशार आणि चांगल्या व्यक्तिमत्वावर जो दलित समाजाबद्दल अस्मिता बाळगतो, जो एका हातात संविधान घेतो आणि एका हातात MIMचा झेंडा घेतो आणि एका हातात बाबासाहेबांचा झेंडा घेतो, जो व्यक्ती बाबासाहेबांच्या संविधानावर प्रेम करतो, जो संविधानाबद्दल वारंवार बोलतो, जो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो, पार्लमेंटमध्ये किंवा विधानसभेमध्ये ज्यावेळेस शपथ घेतो त्या शपथीमध्ये जय भीम म्हणतो, अशा व्यक्तीवर जो या इथल्या सत्ताधाऱ्या भाजपच्या जो अतुल सावे यांच्या काही बांडगुळ्यांनी जो खोटा खोटा गुन्हा दाखल केला या अत्यंत चुकीचा आहे. कारण की तुम्हाला जर तुमचा पराजय दिसत असेल आणि तो पराजय दिसत असताना जर तुम्ही एखाद्या माणसाला बदनाम करण्याचं षडयंत्र असेल आणि असं खोटा दोन समूहामध्ये बळजबरी एखादा खोटा गुन्हा दाखल करत असेल, ॲट्रॉसिटी व अन्य काही गुन्हे दाखल आले, हे सर्व काही चुकीचं आहे. तुमचा जर तुम्हाला हार मान्य होत असेल तर ती हार करा. राजकारण करताना राजकारणाच्या पातळी करायला पाहिजे, असे खोटे गुन्हे दाखल करून काही फायदा नसतो.
त्यासाठी तुम्ही काय निर्णय घेणार का सीपीची भेट घेणार काय का?
CP साहेबांना आज आम्ही मेलद्वारे तात्काळ तक्रार केलेली होती, त्याच अनुषंगाने गृहमंत्र्यांना सुद्धा केलेली आहे आणि त्याच अनुषंगाने उद्या CP साहेबांची आम्ही भेट घेणार आहोत. आंबेडकरी जनता यांची नाळ आणि इम्तियाज जलील यांची नाळ जुळलेली आहे. आंबेडकरी जनता इम्तियाज जलील सोबत आहे, रिपब्लिकन युवा मोर्चा सुद्धा इम्तियाज जलील सोबत आहे आणि त्यांचे आणि आमचे आजकालचे म्हणजे जे काही एक संबंध वाढत चालले आहे का तिथं, कारण की तो जय भीम आणि जय भीमचा नारा तर देतो पण संविधान घेऊन चालणारा व्यक्तिमत्व आहे. त्याच्यामुळं अशा कितीही गोष्टीचे काही बिनबिनाचे आरोप केले आणि किती खोट्या केसेस केल्या तर याला इम्तियाज जलील याच्या प्रतिमेला काही फरक पडत नाही, हे तर तुम्हाला आम्हाला कळतं. पण राजकारण करताना इतक्या खालच्या पातळीवर जाऊन खोटे गुन्हे दाखल करावं हे चुकीचं आहे. उगाच सत्तेचा आपण गैरफायदा घ्यायचा, आपण आमदारकीत पडायला लागलो, आपल्याला आपले दिसायला लागले आणि मग एखाद्या दलालाला धरायचं आणि तो गुन्हा दाखल करायचा, हे सगळे फालतू नाटकं धंद्याची चौकशी व्हायला पाहिजे आणि चौकशी होऊनच CP साहेबांनी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. तरी आमची पुन्हा उद्या भेट घेऊन आम्ही तेच मागणी करणार आहोत की इम्तियाज जलील साहेबांवर जो काही गुन्हा दाखल झाला याची चौकशी करावी आणि या चौकशी अंतिमच निर्णय घ्यावा.
काय आपले संघटना वापस आंदोलन वगैरे करणार आहे?
मी तुम्हाला काय सांगतोय, जर याच्यात सीपी साहेबांनी सुद्धा तात्काळ चौकशी केली नाही माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी, तर औरंगाबाद शहरात रिपब्लिकन युवा मोर्चा व अन्य आमच्या सोबत असणारे मित्रपरिवार, आंबेडकरी संघटना तीव्र स्वरूपाचे जन आंदोलन इम्तियाज जलील यांच्या समर्थनार्थ करेल, कारण की इम्तियाज जलील आंबेडकरवादी, बाबासाहेबांना मानणारं व्यक्तिमत्व आहे.
आपली नाव आणि
जयकिशन कांबळे, रिपब्लिकन युवा मोर्चा जिल्हा प्रमुख.